नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. शिंदे गटाचे आमदार पळाले, सोडून जाणाऱ्या आमदारांची यादी आली समोर. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मुंबईतून मोठी बातमी. सध्या शिवसेनेच्या संदर्भात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठा धक्कादायक बातमी. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेकडे सर्वात मोठी इन्कमिंग आमदारांची नावे अखेर आली समोर. या आमदारांचा होणार ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड घडते. महाराष्ट्राचे राजकारण गेल्या 7 महिन्यापासून प्रचंड वेगाने बदलत आहे. विधानसभा झाल्यानंतर आता मात्र राज्याच्या राजकारण बदलत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आता आनंदाचे दिवस येऊ असल्याचं चित्र आपल्याला समोर दिसत आहे. मित्रांनो, बघूया सविस्तर नेमकी कोणती बातमी. महाराष्ट्राचं राजकारण असताना ठाकरेंच्या शिवसेनेसाठी देखील सुप्रीम कोर्टातून दिलासादायक आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी ठाकरेंसाठी आल्याने चित्र आपल्यासमोर आहे. बघूया मित्रांनो, सावध भूमिका ठाकरेंची, नेमकी काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. काल एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांची बैठक झाली आणि ही बैठकीमध्ये प्रचंड गदारोळ झाल्याची माहिती समोर आली. महाराष्ट्राच्या शिंदे गटाच्या आमदारांना, मंत्र्यांना अजित पवार कोणताही निधी देत नाही. अजित पवारांच्या बद्दल प्रत्येक आमदारांची आणि मंत्र्यांची तक्रार एकनाथ शिंदेकडे होत असल्याचं चित्र कालच्या मीटिंगवरून स्पष्ट झाले. कालच्या मीटिंगवरून एकच स्पष्ट झाले की विरोधी पक्षाच्या आमदारांना निधी मिळतो, परंतु आपल्या शिवसेनेच्या नेत्यांना, आमदारांना, मंत्र्यांना निधी मिळत नसल्याची खंत शिंदे गटाच्या काही आमदारांनी बोलून दाखवल्याचं सध्या सर्वात मोठं वक्तव्य समोर येत आहे. आणि अशातच स्वरूपातच जर राजकारण महाराष्ट्रामध्ये होत असेल तर सत्तेमध्ये राहून फायदा काय असेल, मग कुणाकडे जायचं, हा प्रश्न शिंदे सेनेच्या आमदारांकडे येतोय. त्यावेळेस उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार मात्र अजित पवारांवरती खुश असल्याचं चित्र आहे. आता अजित पवारांच्या आमदारांची गोची होत असतानाच सुप्रीम कोर्टातून देखील तशाच प्रकारची अपडेट येऊ राहिली आहे. भाजप, शिंदेगट, अजित पवार दोघांनाही बाजूला सारून सत्तेच्या चाव्या स्वतःच्या हातामध्ये घेण्याची प्रक्रिया भाजप राबवत असल्याचं चित्र महाराष्ट्राच्या राजकारणातून पुढे येऊ लागलंय. भाजपची ही रणनीती गेल्या कित्येक वर्षापासून रणनीती असल्याचं आपण सर्वांना माहीत आहे. परंतु एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांना माहीत असून देखील दोघांनी भाजपसोबत घरोबं केल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोघांनाही दोष देण्याचा अर्थ नाहीये, कारण की त्यांनी स्वतः भाजपसोबत जाण्याचा प्रयत्न केला, सत्ता उपभोगली, 2.5 वर्ष सत्ता भोगली आणि आता जवळजवळ 6 महिने झाले सत्तेमुळे सत्तेत आहेत. परंतु आता दोन्ही पक्ष फोडण्याच्या भाजपा यशस्वी होऊ शकते हे देखील तेवढेच सत्य. आणि दुसरीकडे महत्त्वाची बातमी म्हणजे सुप्रीम कोर्टातून ठाकरेंची शिवसेना आता दमदार कमबॅक करते आणि कमबॅक असं असेल की अजित पवारांना देखील सर्वात मोठा धक्का, शरद पवार यांना कमबॅक देऊ शकतील आणि एकनाथ शिंदेची सेनेत तर पूर्ण बॅकफुटवर जाऊन बसल्याचं तिथं नेते, आमदार, मंत्री राहतील की नाही हा देखील मोठा प्रश्न सध्या उद्भवू शकतो. कारण की सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये शिवसेना येण्याच्या प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. म्हणजे सत्याला न्याय मिळणार, खऱ्याला न्याय मिळणार, लोकशाही लोकशाहीला गाजवणार, हुकुमशाहीला बाजूला सारणार, असं वक्तव्य संजय राऊत यांनी आलेलं होतं. आणि अशातच प्रकारचा सुप्रीम कोर्टाने सरन्यायाधीश यांनी देखील आता निकाल देण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केल्याचं बोललं जात आहे. निवडणूक आयोगाचे हुकुमशाहीला सारखा उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला धोका दिला, धक्का दिला. राहुल नार्वेकर यांनी हाताशी धरून पूर्ण प्लॅनिंग करून समस्त भारत व देशवासियांशी, मराठी माणसांची गद्दारी करत एकनाथ शिंदे यांच्या हातात शिवसेना दिल्यामुळे शिवसैनिकांना प्रचंड राग, संताप अनावर झाला होता. आणि याची प्रक्रिया परिस्थिती महाराष्ट्रात सध्या येऊ लागल्यामुळे पुन्हा सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंसाठी एक आनंदाची बातमी आल्यासमोर आली. ती दिलासादायक बातमी म्हणावी लागेल, परंतु शिंदे गटासाठी तेवढीच धक्कादायक आणि धोकादायक आगामी काळामध्ये त्यांच्याकडे असणारे आमदार, असणारे खासदार आणि इतर काही नेते असतील, हे राहणार की नाही हा मोठा प्रश्न सध्या पुढे येतोय. भाजपला आणि शिंदे गटाला भुईजड झालेला आहे. भाजपला आता अजित पवार देखील भुईजड झाले आहे. त्यामुळे भाजप स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये कशी आपली सत्ता येईल या दृष्टीने त्यांनी ग्रामपंचायतपासून, पंचायत समितीपासून, जिल्हा परिषद, महानगरपालिकापर्यंत स्वबळावरती लढण्याचा निर्णय, नारा दिला आहे आणि शिंदे गटाला बाहेर सारण्याचा प्रयत्न सध्या भाजप करते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.